नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, कुटुंब पेन्शनच्या नियमामध्ये आत्तापर्यंतचा सर्वात मोठा बदल काय आहे पाहू आपण सविस्तर. शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या तसेच पेन्शनधारक कर्मचाऱ्यांसाठी दिवाळीनंतर एक मोठी बातमी समोर आली आहे. शासनाने सरकारी कर्मचारी तसेच शासकीय सेवेतून रिटायर्ड झालेल्या कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर कौटुंबिक पेन्शनबाबत होणारे वाद विवाद टाळण्यासाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला असून या निर्णयाची सध्या सगळीकडे चर्चा सुरू आहे. सरकारचा हा नवा निर्णय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी मोठा दिलाशाचा ठरणार असून या निर्णयामुळे पेन्शनबाबत जो गोंधळ होतो तो गोंधळ कायमचा टळेल असा विश्वास व्यक्त होतोय. केंद्रातील सरकारने नुकताच कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. सरकारने कौटुंबिक पेन्शनबाबत लागू असणाऱ्या काही नियमांमध्ये मोठा बदल केला आहे. या बदलाचा कर्मचाऱ्यांवर थेट परिणाम पाहायला मिळेल. सरकारने आता कौटुंबिक पेन्शनबाबत नवीन नियम आणले आहेत. पेन्शन आणि पेन्शनधारक कल्याण विभागाने केंद्रीय नागरी सेवा पेन्शन नियम दोन हजार एकवीस मध्ये काही बदल केले आहेत. या अंतर्गत आता नवीन मार्गदर्शक तत्त्वे जारी करण्यात आली आहेत. या नव्या मार्गदर्शक तत्वामुळे आता कौटुंबिक पेन्शन बाबतचे वाद दूर होणार आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर पेन्शनच्या वाटपात येणाऱ्या अनेक गुंतागुंतीच्या प्रकरणात नव्या मार्गदर्शक तत्वामुळे आणखी स्पष्टता मिळणार आहे. नवीन नियम पन्नास नुसार आता कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर कुटुंब पेन्शन प्रथम त्यांच्या विधवा किंवा विधुर कायदेशीर जोडीदार यांना मिळेल. आता जर जोडीदार जिवंत नसेल तर पेन्शन पात्र मुलांना दिली जाणार आहे. त्यानंतर अवलंबून असलेल्या पालकांना आणि नंतर अपंग भावंडांना पेन्शनचा हक्क मिळणार आहे. महत्त्वाचे म्हणजे जर एखाद्या कर्मचाऱ्याला दोन कायदेशीर पत्नी असतील तर नियम पन्नास आठ क नुसार पेन्शन दोन्ही पत्नीमध्ये समान प्रमाणात विभागली जाईल. अर्थात जर एखाद्या कर्मचाऱ्याला सव्वीस हजार पेन्शन मिळत असेल तर प्रत्येकी तेरा हजार रुपयाची पेन्शन विभागली जाणार आहे. म्हणजे एका पत्नीला तेरा आणि दुसऱ्या पत्नीला तेरा असे सव्वीस हजार रुपये विभागले जातील. आता अशा प्रकरणामध्ये जर एका पत्नीचा मृत्यू झाला किंवा ती अपात्र ठरली तर तिच्या मुलाला तिचा वाटा मिळणार आहे. या निर्णयामुळे मुलांना आणि दुसऱ्या पत्नीच्या कुटुंबाला दिलासा मिळणार आहे, कारण अशा प्रकरणावर पूर्वी मोठा गुंता तयार होत होता. पण सरकारने स्पष्ट केले आहे की विधवा विधुर म्हणजे फक्त कायदेशीर विवाहबद्ध जोडीदार. जर दुसरे लग्न कायदेशीररित्या वैध नसेल, म्हणजे पहिलं लग्न संपुष्टात न आणता दुसरे लग्न केले असेल तर दुसऱ्या पत्नीला पेन्शनचा अधिकार मिळणार नाही. सरकारने सर्व मंत्रालयांना अशा वादग्रस्त प्रकरणात निर्णय घेण्यापूर्वी कायदेशीर सल्ला घेण्याचे निर्देश दिले आहेत.
जेणेकरून पेन्शन वितरणात विलंब किंवा अन्याय होऊ नये. नवीन नियमांमुळे कुटुंब पेन्शन प्रक्रियेत पारदर्शकता आणि वेग येईल, अशी माहिती तज्ज्ञांकडून देण्यात आली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओत. धन्यवाद.